मग तिथून मी काय केलं की सोलापूरला गाडी माझी नेणं शक्य नाही म्हणल्यानंतर मी पंढरपूर या ठिकाणी 2-3 जाग्यासनी चेक केलं. तर त्यावेळेस गाडीचा 22,000 ते 23,000 रुपये खर्च होईल, कारण गाडीचं पूर्णपणे फायबर हललेलं होतं, वायरिंग जळलेली होती आणि बॅटरी डेड आहे म्हणायची. त्यामुळं 20 ते 23,000च्या आसपास तुमचा खर्च येईल असं सांगण्यात आलं. मग मी म्हणलं की 23,000 रुपये आता तुम्हाला द्यायचे, त्यात अजून 20,000 घेतले टाकले तर नवीन येईल. हा माझा विषय चालू होता. परंतु दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यांना मी फोन केला, तर म्हणले गाडी घेऊन येऊ का? कारण म्हणलं आता सोलापूरला गाडी पाठवून बघूया की गाडी आपली कितीत रिपेअर होती आणि त्यानुसार पुढचं ठरवूया. कारण गाडी बी अशी पण ती खराब होती, ती बी इथंच पडून होती. त्यामुळं मी सोलापूर या ठिकाणी गाडीला नेण्याचा बंदोबस्त केला. बंदोबस्त केल्यानंतर गाडी मी पंढरपूरमध्ये सोलापूरला हलवल्यानंतर मी साहेबांना कॉल केला की मी गाडी उशीर झालाय मला, पण मी गाडी घेऊन येतोय. ते म्हणले कधी पण तुम्हाला या, फक्त मला एक कॉल करा. मग मी त्यांचे लाईव्ह लोकेशन घेतले. लाईव्ह लोकेशन त्यांच्या घरचे होते, त्यामुळे मी तिथं रात्री 11:30च्या आसपास गेल्यानंतर ते उठून बाहेर आले आणि मग आम्ही दोघा तिघांनी मिळून, ते दोघं होते आणि आम्ही दोघं, अशा चौघांनी मिळून गाडी खाली केली. खाली केल्यानंतर मला तर उमेद होती की गाडी ही काही रिपेअर होणार नाही, असाच रिपोर्ट येईल. पण परत काय झालं तर दुसऱ्या दिवशी मला रिपोर्ट आला की गाडी तुमची चालू झाली नाही. मी म्हणलं, गाडी चालू झाली म्हटलं तर म्हणलं बरं झालं. मग म्हणलं खर्च किती येईल, काय अंदाजे येईल?